नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कालचा व्हिडिओ आपण बघितलाच असेल आणि त्या अनुषंगाने म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी जे विश्लेषण केलं होतं, ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या, त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीच्या PrakashAmbedkar यांच्या तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्व समर्थकांना माझी एक विनंती आहे. बघा, तुम्हाला पटतं का ही विनंती? तुम्ही जर लक्षात घेतली तर तुम्हाला त्याचं महत्त्वही समजेल. प्रज्ञा पवार ज्या लेखिका आहेत, दया पवार यांच्या कन्या आहेत, त्यांना ट्रोल करणारे हे सगळे फेक आंबेडकरवादी होते असं माझं ठाम मत आहे. फेक आंबेडकरवादी म्हणजे त्यांनी आपल्या डी पीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावला असेल किंवा PrakashAmbedkar यांचा फोटो लावला असेल, गौतम बुद्धाचा फोटो लावला असेल किंवा वंचित बहुजन आघाडीचे समर्थक आहोत असे भासवले असेल आणि अशा लोकांनी प्रज्ञा पवार यांना ट्रोल केल्यानंतर ते चिडलेले आहेत. अर्थात हे स्वाभाविक आहे, कारण अतिशय अश्लाघ्य भाषेमध्ये हे ट्रोल करण्यात आलेलं आहे. मी हे देखील समजू शकतो की प्रज्ञा पवार आणि असीम सरोदे, रावसाहेब कसबे किंवा जे ऐंशी विचारवंत ज्यांनी लोकसभेला काँग्रेसला पाठिंबा दिला होता, अशा ऐंशी विचारवंतांनी ज्यावेळी आरक्षणाबाबत राहुल गांधींच्या विधानाचा निषेध केला नाही किंवा त्याबाबत कुठलंही वक्तव्य जाहीर असं केलं नाही, तेव्हा सम्यक विद्यार्थी आंदोलनाने जे आंदोलन केलं त्यांच्या घरासमोर, हे आंदोलन फार तीव्र नव्हतं, फार उग्र देखील नव्हतं, पण तरी देखील या आंदोलनामुळे दलित समाजच दुभंगतोय हे लक्षात घ्या. कारण हे जे सगळे ऐंशी विचारवंत, पुरोगामी विचारवंत म्हणूया आपण, ते त्यातील बहुतेक म्हणूयात आपण, हे दलित चळवळीतूनच पुढे आलेले आहेत. आंबेडकरवादी विचारांचे आहेत असं ते सांगतातच. हा, अर्थात ते आंबेडकरवादी विचारांची कास सोडलेले आहेत हे देखील मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलं की फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन या लोकांनी नाव मिळवलेलं आहे, नाव कमवलेलं आहे, कदाचित पैसाही मिळवलेला आहे आणि आंबेडकरवादी स्वतःला म्हणून घेत ते समाजात सन्मानाने प्रस्थापित झालेले आहेत. प्रस्थापित हा शब्द लक्षात घ्या, ते प्रस्थापित झाले आहेत कुठल्या तरी पक्षाच्या, मोठ्या पक्षाच्या, प्रस्थापित पक्षाच्या वळचणीला ते आहेत आणि म्हणूनच ते काँग्रेसला पाठिंबा देतात. कारण काँग्रेसने बाबासाहेबांचा किती अपमान केला आहे, त्यांना निवडणुकीत कसं पाडलं आहे आणि तीच काँग्रेस पुन्हा प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत कशी वागली आहे हे सगळं आपल्यासमोर आहे. पण तरी देखील वंचितच्या समर्थकांनी संयम बाळगला पाहिजे असं माझं ठाम मत आहे आणि त्याच्याकरता मी विनंती करतो की जर तुम्हाला अशी फेक अकाउंट आढळली आढळली जे कोणत्याही स्त्रीच्या महिलेच्या पोस्टवर, राजकीय पोस्टवर जर काही अश्लाघ्य भाषेत टीका करत असतील तर त्यांना तुम्ही समज द्यायला हवी. जर ते फेक अकाउंट आहे अशी तुमची खात्री असेल तर त्यांना रिपोर्ट करा, अशी अकाउंट बंद पाडा. कारण हा सगळा भाग आहे तो वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचा आहे, दलित समाजाला बदनाम करण्याचा आहे. आणि हे फेक अकाउंट उघडणारे लोक हे कुठल्या पक्षाचे असतील हे मी सांगायची गरज नाही, हे मनुवादी पक्षांचे लोक आहेत आणि हे आपल्या होय वंचित बहुजन आघाडीच्या चळवळीला खिंडार पाडत आहेत, त्यांची मतं कमी करत आहेत. ओबीसी आणि आदिवासी संघटना ज्या आता वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा देऊ शकतात त्यांच्यामध्ये देखील विष पेरत आहेत आणि ओबीसी समाज देखील दूर करत आहेत, असं माझं मत आहे, असं माझ्या निदर्शनात आलं आहे. तेव्हा माझी विनंती लक्षात घ्या आणि आंबेडकरवादी चळवळीतला माणूस, मला खात्री आहे, जो पंचशिलाचे पालन करतो तो कधीच कुठल्याही स्त्रीच्या पोस्टवर, कुठलीही स्त्री म्हणजे अगदी सुप्रियाताई सुळे असतील किंवा DevendraFadanvis यांच्या पत्नी असतील, प्रज्ञा पवार असतील किंवा राजकारणातल्या ज्याही महिला असतील त्यांच्या पोस्टवर किंवा त्यांच्या सोशल मीडियावर कृपया अश्लाघ्य टिप्पणी करू नये, कारण हे बाबासाहेबांचे संस्कार नाही आहेत. आता मुद्दा महत्त्वाचा की ओबीसींचे नेते हे प्रकाश आंबेडकरच आहेत, हे ओबीसीने लक्षात घ्यायला पाहिजे. कालची घटना तुम्ही बघितली असेल, काल संध्याकाळची घटना, लक्ष्मण हाके जे ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी उपोषणाला बसले होते, जे जरांगेंच्या समांतर असं त्यांचं उपोषण सुरू होतं आणि त्यामुळे बराच गवगवा झाला. लक्ष्मण हाके हे एक नेते म्हणून उदयास येत आहेत ओबीसींचे, मात्र काल लक्ष्मण हाके हे बियर पिताना आढळले असा एक व्हिडिओ तुमच्यासमोर आला असेल आणि त्या बियर प्यायल्यानंतर त्यांनी काहीतरी दमदाटी केली, मग त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर आता कुठली केस दाखल होते, ते खरोखर दारू प्यायले होते का, त्यांची मेडिकल होऊन पुढे काय होईल हे सांगता येत नाही. खरं तर दारू पिणं खूप वाईट भाग आहे असं मी म्हणणार नाही. हा, दारुडा असणं आणि दारू पिणं, कारण सोशल ड्रिंकर अनेक आहेत, कधी काळी पिणारे अनेक लोक आहेत, पण त्यानिमित्ताने आता लक्ष्मण हाके यांची बदनामी झालेली आहे आणि ओबीसी समाजाने लक्षात घ्यायला हवं की खऱ्या तळमळीने ओबीसींसाठी आरक्षण बचाव यात्रा कोणी काढली होती, खऱ्या तळमळीने खरा स्वच्छ नेता कोण आहे जो भ्रष्टाचारात कुठल्याही प्रकारच्या लिप्त नाही, स्वच्छ आहे, ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचं होय कुठल्याही प्रकारचे आरोप नाही आहेत आणि जो प्रामाणिकपणे काम करतो, स्पष्ट वक्ता आहे, जो तळमळीने वंचितांसाठी, आणि वंचितमध्ये कुठलाही एक समाज येत नाही, वंचितमध्ये सर्व समाज येतो, प्रत्येक जातीचे माणसं येऊ शकतात, जे जे हक्कांपासून, अधिकारांपासून, मान सन्मानापासून, न्यायापासून वंचित राहिलेले आहेत, मग ते ब्राह्मण असो, मराठा असो, ओबीसी असो, आदिवासी असो, कुठल्याही समाजातला माणूस यामध्ये येऊ शकतो. अशी प्रकाश आंबेडकरांनी आघाडी उभारलेली आहे. तर त्या आघाडीला जर आपल्याला पुढे न्यायचं असेल, कारण आता दबदबा तयार झालेला आहे, आरक्षण बचाव, ओबीसी आरक्षण बचाव ही यात्रा जी झाली त्यानंतर प्रकाश आंबेडकरांचा दबदबा झालेला आहे आणि तो दबदबा कमी करण्याकरता अजून एक मुद्दा पुढे आणलेला गेला आहे, जो धनगर आरक्षणाचा आहे. गोपीचंद पडळकर त्यानिमित्ताने धनगर आरक्षणाच्या निमित्ताने मोर्चे काढतायत, सरकारला धनगर आरक्षणासाठी विनंती करतायत आणि आदिवासींमधून ते धनगर आरक्षण म्हणजे पुन्हा आरक्षणाचा वाद. आणि नरहरी झिरवळ यांनी किंवा आदिवासी संघटनेच्या लोकांनी असं सांगितलंय की असं होऊ देणार नाही. हा पण एक डाव आहे बरं का, हा पण एक डाव असा आहे की आदिवासींचे नेते देखील आदिवासी संघटनांनी प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर जाऊ नये किंवा आदि आदिवासी मतं प्रकाश आंबेडकरांना मिळू नये वंचितला, म्हणून देखील हे असू शकतं. आणि त्याकरता ही सगळी धावपळ चालू आहे, गडबड चालू आहे. याचा अर्थ एकच निघतो की प्रकाश आंबेडकर यांचा प्रचंड दबदबा आहे, जो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आपण सगळ्यांनी बघितला आहे. तो दबदबा किंवा त्याच्यापेक्षा दुपटीने आता प्रकाश आंबेडकर हे वेगाने आता बाजी मारणार आहेत. त्यांनी आपली उमेदवारांची यादी जाहीर करून आधीच बाजी मारलेली आहे खरं तर, तरी देखील त्यांना अजूनही बी टीम संबोधलं जात आहे. प्रज्ञा पवार यांनी तर बी जे पीची ए टीम आहे असं सांगितलंय. त्यावर प्रकाश आंबेडकरांनी सांगितलंय की यांनी ज्यांनी आरक्षण घेतलं आहे त्यांचं पोट भरलंय आणि त्यामुळे त्यांना वंचित अशी काही घेणं नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे सगळे विचारवंत आहे हे अशा पद्धतीने वर्तन करत आहेत किंवा अशा पद्धतीच्या पोस्ट लिहित आहेत, कारण यांना आता पोट भरले यांचं. तसंच प्रकाश आंबेडकर यांनी आता एक संजय राऊतांचा पण मुद्दा इथं, प्रकाश आंबेडकर यांनी जेव्हा आघाडीचं आता आवाहन केलेलं आहे आणि त्यांनी हे देखील सांगितले की माझ्याकडे यायला दरवाजे उघडे आहेत सगळ्या पक्षांना, भाजप सोडून, भाजप सोडून माझ्याकडे यायला दरवाजे उघडे आहेत. बघा, भाजप सोडून त्यांनी म्हटलंय तरी देखील त्यांच्यावर अजूनही आरोप होतोय की ते भाजपची बी टीम आहे म्हणून. तर कोणी येऊ शकते, याचा अर्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे देखील येऊ शकतात, राष्ट्रवादी काँग्रेस देखील येऊ शकतं, SharadPawar गट देखील येऊ शकतो, एकनाथ शिंदेचा गट, कोणीही. त्यावर संजय राऊतांनी असं म्हटलंय की प्रकाश आंबेडकर हे आमचे मित्रच आहेत, मात्र भारतीय जनता पार्टीला अप्रत्यक्षपणे किंवा महायुतीला अप्रत्यक्षपणे फायदा होईल असं ते कधीच वागणार नाही अशी आमची खात्री आहे. म्हणजे हा एक टोमणा होता बरं का.
SanjayRaut हे तिरकं बोलतात, तुम्हाला माहिती आहे, आणि त्यांच्या साध्या विधानातही तिरकेपणा असतो किंवा त्यातून काहीतरी कुचकेपणा असतो. तर भारतीय जनता पार्टीला अप्रत्यक्ष फायदा होईल असं वर्तन PrakashAmbedkar करत आहेत असा त्यांचा एक प्रकारे आशय होता त्यांच्या बोलण्याचा. आणि लक्षात घ्या, पुन्हा तेच षडयंत्र, पुन्हा तेच PrakashAmbedkar यांच्याबद्दलची अशी वक्तव्ये त्यांच्या भोवती संशयाचं वातावरण निर्माण करतात किंवा त्यांच्या मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करतात. त्यांचे नावाने किंवा त्यांचे फोटो लावून फेक अकाउंट उघडलेले लोक सोशल मीडियावर सक्रिय आहेत. मग ते फेसबुक असो, व्हॉट्सअप असो किंवा इतर कुठलाही सोशल मीडिया असो, ते सक्रिय आहेत, ते ट्रोल करताहेत, स्त्रियांच्या पोस्टवर चुकीच्या भाषेत लिहित आहेत. हे सगळे फेक अकाउंट आहेत आणि आपण हे सगळे फेक अकाउंट बंद करण्यासाठी किंवा अशा प्रकारे जर कोणी ट्रोल करत असेल स्त्रियांच्या बाबतीमध्ये तर त्याला अडवण्यासाठी आपण आता कटिबद्ध आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. यावेळी विधानसभेत कसंही करून PrakashAmbedkar यांना आपल्याला जिंकून द्यायचे, VanvhitBahujanAaghadi जिंकून द्यायचे. त्यामुळे माझी विनंती लक्षात घ्या आणि कामाला लागा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.